नमस्कार, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी राज्यात सन 2025-26 पासून टप्प्याटप्प्याने करण्याबाबतचा आजचा दिनांक 16 एप्रिल 2025चा शासनाचा GR आलेला असून maharashtra शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2025 प्रकरण क्रमांक 94 SD 4 अंतर्गत आजचा हा निर्णय आलेला असून या निर्णयाअंतर्गत आपल्या सर्वांना कशाप्रकारे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे 21व्या शतकातील पहिले प्रशिक्षण शिक्षण धोरण असणार आहेत व यामध्ये काय काय बदल करायचे आहेत. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये पूर्वीचा 10 10+2+3 10+2+3 या रचनेमध्ये बदल करून त्यामध्ये 5+3+4 याप्रमाणे रचनात्मक बदल करण्यात आलेला आहे. यामध्ये पायाभूत स्तरापासून तर पदवी स्तरापर्यंतच्या शिक्षणाचा समावेश करण्यात आलेला आहे. सदर राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी करण्या सुरू असून सर्वांना सहज शिक्षण, समता, गुणवत्ता परवडणारे शिक्षण आणि उत्तरदायित्व या 5 मूल्य तत्वावर आधारलेले स्तंभ धोरण धरून संविधानिक मूल्यांवर आधारित आहे. तसेच 2030 पर्यंत साध्य करावयाच्या शाश्वत विकासाच्या ध्येयाशी धोरण जोडलेले आहे. या संदर्भात राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अंतर्गत 5-3-3-4 शिक्षणाचे प्रारंभिक बाल्यावस्था संगोपन आणि शिक्षण ECCE यावर आधारित पायाभूत शिक्षण स्तराचे शालेय शिक्षण, शिक्षक प्रशिक्षण व प्रौढ शिक्षण या घटकांचे अवलोकन करून राज्यात राष्ट्रीय शिक्षण धोरणाची गुणवत्तापूर्ण प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी सदर निर्णय घेण्यात आलेला आहे. NCERT <clears throat> राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली यांनी राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2022, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2023 अंतर्गत तयार केलेल्या पुस्तकांचा देशातील 23 राज्यांकडून वापर करण्यात आलेला आहे, येत आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2022 वर आधारित राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024 व पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम आराखडा 2024 हे राज्य <clears throat> शैक्षणिक संशोधन व आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे पुणे यांच्यामार्फत तयार करण्यात आलेला आहे. State Council of Educational Research and लक्षात ठेवा, यांनी राज्य रिसर्च जी संस्था आहे आपली State Council of Education Research and Training Centre Maharashtra Pune यांनी तयार केलेला हा आराखडा असून या अंतर्गत अभ्यासक्रमाची 2025ची निर्मिती सुरू आहे. तसेच शासनाचा निर्णय काय झालेला आहे याबाबत तो म्हणजे पुणे यांच्यामार्फत जो निर्णय झाला राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, त्यानुसार राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024 पायाभूत स्तर तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 मधील तरतुदी योग्य त्या बदलांसह टप्प्याटप्प्याने लागू करण्यासाठी आजचा हा निर्णय झालेला आहे.
<clears throat> यातला आकृतीबंध कशा प्रकारचा याबद्दल माहिती आपण जाणून घेणार आहोत. हा आकृतीबंध अशा प्रकारचा आहे, तो म्हणजे बघा, ज्याप्रमाणे पायाभूत स्तर आहेत, पायाभूत स्तर हा प्रथम क्रमांकाचा पायाभूत स्तर आहे, त्यामध्ये वय 3 ते 8 वर्ष, बालवाटिका 1, 2, 3 तसेच पहिली व दुसरी, म्हणजे लक्षात ठेवा 5, 3, 3 आणि 4चा क्रायटेरिया आकृतीबंध आपल्या राज्यामध्ये लागू करण्यात आलेला असून त्यानुसार नवीन आकृतीबंध हा राज्यामध्ये खालील स्तरांची रचना करण्यात आलेली आहे. <clears throat> ती रचना अशा प्रकारची, ती म्हणजे पायाभूत स्तर आहे, वय वर्ष 3 ते 8 वयोगटातील विद्यार्थी आहे, बालवाटिका असेल त्यामध्ये 1, 2, 3 आणि त्यानंतर ते पहिली आणि दुसरीचा वर्ग असेल. तसेच <clears throat> पूर्वतयारी स्तर, त्यामध्ये वय वर्ष 8 ते 11, इयत्ता तिसरी, चौथी व पाचवी, म्हणजे एकूण 3 वर्ग असतील. हा दुसरा क्रमांकाचा क्रायटेरिया आला इथे. पहिला क्रमांकाचा क्रायटेरिया आपण बघितला. त्यानंतर या आकृतीबंधामध्ये आपण पहिला क्रायटेरिया जो बघितला 5 क्रमांक, एकूण 5 दुसरा आहेत पूर्वतयारी स्तर, यामध्ये 8 ते 11 वयोगटातले आता तिसरी, चौथी व पाचवी विद्यार्थी असतील. त्यानंतर पूर्व माध्यमिक स्तर वय वर्षे 11 ते 14, यामध्ये इयत्ता 6वी, 7वी व 8वी, इयत्ता 6वी, 7वी व 8वीचे विद्यार्थी असतील. त्यानंतर माध्यमिक जो स्तर आहे त्यामध्ये वय वर्ष 14 ते 18, इयत्ता 9वी, 10वी, 11वी व 12वी या असा वर्ग असेल. यापुढे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक स्तराऐवजी वरीलप्रमाणे पायाभूत स्तर, पूर्व तयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर व माध्यमिक स्तर हे शब्द वापरण्यात यावेत. म्हणजे लक्षात ठेवा, यापुढे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या स्तराऐवजी पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक स्तर हे शब्द वापरण्यात यावे. तसेच नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी कोणत्या वर्षापासून सुरू होणार आहेत? तर शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मुख्याध्यापक या सर्वांना विनंती आहेत, कृपया आपण या स्तराचा चांगल्या प्रकारे अभ्यास करून घ्यायचा आहे. कारण लक्षात ठेवा, यापुढे आपल्याला 10+2+3 हा क्रायटेरियाच्या ऐवजी 5 3 3 4चा क्रायटेरिया आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि यामध्ये एकूण पायाभूत स्तर आहे, पूर्वतयारी स्तर आहे, पूर्व माध्यमिक स्तर आहे आणि माध्यमिक स्तर आहे. तसेच नवीन शैक्षणिक अभ्यासक्रम अंमलबजावणी याबाबत माहिती आपल्यासमोर स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे एकूण अंमलबजावणी वर्ष राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार अंमलबजावणीचं जे वर्ष आहेत ते लक्षात ठेवा. पहिलं वर्ष आहेत 2025-26 आता पहिली, दुसरं वर्ष आहेत 2026-27 दुसरी, तिसरी, चौथी व सहावी, 2027-28 हे तिसरं वर्ष असणार आहे.
पाचवी, सातवी, नववी व 11वी आणि त्यानंतर चौथं वर्ष असणार आहेत, म्हणजे चौथ्या वर्षाचा अंमलबजावणी वर्ष असणार आहे 2028 आणि 29 आठवी, दहावी व 12वी. अशा प्रकारे एकूण 4 वर्षांच्या सत्रांमध्ये 2025-26 या वर्षामध्ये इयत्ता पहिलीचा वर्ग हा अंमलबजावणी करण्यात येतील. याला आपण राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार तयार करण्यात आलेल्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी होईल. त्यानंतर 2026-27मध्ये इयत्ता दुसरी, इयत्ता तिसरी, इयत्ता चौथी व सहावीच्या वर्गाची अंमलबजावणी करण्यात येईल. 2027-28मध्ये इयत्ता पाचवी, इयत्ता सातवी, इयत्ता नववी आणि इयत्ता 11वीचा अंमलबजावणी करण्यात येईल व 2028 आणि 29मध्ये आठवी, दहावी आणि 12वी या सर्व वर्गांना नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे सर्व शिक्षक बंधू भगिनी, शालेय मुख्याध्यापक, प्रशासक यांनी सर्वांना विनंती आहे, या सर्व गोष्टींचा आपण चांगल्या प्रकारे बारकाईने अभ्यास करायचा आहे. अभ्यास केल्यानंतर आपल्या विद्यालयामध्ये आपल्याला कशा प्रकारे त्याचा अंमलबजावणी करायची याची माहिती घ्यायची आहे. तसेच भाषाविषयक धोरण आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे बालवाटिका 1, 2, 3 राबवण्याविषयी महिला व बालविकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे. लक्षात ठेवा, म्हणजे जी बालवाटिका आहेत, बालवाटिकेच्या बाबतसुद्धा सर्व शिक्षक बंधू भगिनी व प्रशासनाचे प्रमुख यांनी नोंद घ्यायची आहे. ती म्हणजे की आपल्या सर्वांना बालवाटिका राबवण्याच्या बाबत आणि खास करून बालवाटिका 1, 2, 3 राबवण्याविषयी महिला व बालविकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे. याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यायची आहे. अभ्यासक्रम व पाठ्यपुस्तक क्रम निर्मिती व सेतू अभ्यासाचं नियोजन maharashtra शासनाचे SCERT तर्फे चालू आहेत. पाठ्यपुस्तके व पाठ्यसाहित्य बघा, हे सर्व आपल्याला तरतुदीनुसार NCERT अनुषंगाने तयार करण्यात आलेले पाठ्यपुस्तक maharashtra राज्याच्यासाठी आवश्यक असे सर्व बदल करून स्वीकारण्यात येण्यात आलेले आहेत व बालभारती याचं नियोजन करत असून विषय योजना मूल्यमापन या सर्वांची तसेच शाळेचे शालेय वेळापत्रक याबाबतसुद्धा आपल्या सर्वांना निर्णय देण्यात आलेला आहे. तो म्हणजे त्यांचेसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचे नियोजन करून आणि खास करून शैक्षणिक विभागाच्या आदेशाप्रमाणे आपल्याला विद्यालयात नियोजन करायचे आहेत. तर सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे की